श्री स्वामी समर्थ सर्वांना. विवाह लवकर जुळत नसेल, विवाह होत नसेल, विवाह जुळण्यात अडचणी येत असेल तर होळीच्या दिवशी आपल्याला हा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. ज्यांचे विवाह लवकर जुळत नसेल, विवाहात अडचणी येत असेल त्यांनी होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. होळी 13 मार्चला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. होळीच्या दिवशी आपण आपल्या वाईट गोष्टींचा त्याग करत असतो. आपली जी संकटे आहे, विघ्न आहे, आपल्यावर आलेली बाधा जी आहे, घरात असलेली नकारात्मक जी ऊर्जा आहे, ही सर्व घालवण्यासाठी आपण होलिका दहन करत असतो. तर होळीच्या दिवशी आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहे, एक अख्खी सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यावर या सर्व वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहे. जाताना तुम्ही एक तांब्याभर पाणी देखील घेऊन जाऊ शकतात आणि ह्या वस्तू घेऊन जायच्या आहे. बघा, 2 विड्याची पानं, एक सुपारी, एक हळकुंड आपल्याला ह्या वस्तू घेऊन जायच्या आहे आणि महादेवांच्या मंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. मंदिरात शिवलिंगावर या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे. बघा, कळकळून प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला होळीचं दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे हा उपाय आपल्याला आपण ज्यावेळेस होळी प्रज्वलित करणार आहोत त्यावेळेस करायचा आहे. बघा, या वस्तू अर्पण केल्यावर आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपला विवाह लवकर जुळू दे, विवाहातल्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला होळीचे दर्शन घ्यायचे आहे. आता ही क्रिया आपल्याला दुसऱ्या दिवशी धुलीवंदनला देखील करायची आहे. बघा, हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या दिवशी धुलीवंदनच्या दिवशी देखील करायची आहे आणि रंगपंचमीपर्यंत तुम्ही करायची आहे. ज्यांना विवाहात खूप अडचणी येत असेल, विवाह लवकर जमत नसेल त्यांनी हा उपाय आवर्जून होळीच्या दिवशी करायचा आहे आणि धुलीवंदनच्या दिवशी करायचा आहे आणि धुलीवंदन ते रंगपंचमीपर्यंत हा उपाय सलग तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमच्या विवाहातील अडचणी दूर होतील. बघा, यामुळे तुमच्या विवाहातील अडचणी ह्या दूर होतील आणि तुमचा विवाह लवकर जुळून येण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.